नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी शॉपिंग बॅगचा रियूज आणि साडीची जी धारी असते लेस तिचा वापर करणार आहे. आता इथं मी शॉपिंग बॅग, साडीचा लेस आणि अस्तरसाठी थोडासा कपडा घेतलेला आहे. आता हा शॉपिंग बॅग जेवढा मला मेजरमेंट लागणार आहे त्याप्रमाणे कट करून घेणार आहे. आता इथं बघू शकता तुम्ही आठ बाय अठराचा असा एक मी शॉपिंग बॅगचा भाग कट करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. फक्त इथं एकाच भागापासून आज आपण एक बॅग बघणार आहे, तेही लेसचा वापर करून. म्हणजे तुमच्याकडे जर लेस असेल साडीची कोणत्याही, तिचा तुम्ही अशा प्रकारे वापर करू शकता. बघा आता इथं ही मी घेतलेली लेस आहे, ही साडीचीच लेस आहे. या अशा प्रकारे पूर्ण लेस या शॉपिंग बॅगवरती ठेवून घ्यायचं आणि शिलाई मारून घ्यायच्या. अगोदर मी एका साईडला पूर्ण मेजरमेंट करून घेतलं की किती त्या भागाला मला किती लेस लागणार आहे ते बघून घेतलं. एका साईडला शिलाई मारून घेतली आणि त्यानंतर मी असे पूर्ण लेस शॉपिंग बॅगवरती जोडून घेतले, बघू शकता तुम्ही. आणि मी इथं जो लेस घेतली आहे थोडी साईजमध्ये छोटी आहे, त्यामुळे मी अशा प्रकारे अगोदर मेजरमेंट करून घेऊन मग पूर्ण लेस जोडून घेतले आहेत. आणि मला जेवढा लेस लागणार आहे तेवढा घेतला आहे. एक्स्ट्रा जर त्या शॉपिंग भा जो भाग घेतलेला आहे कट त्याचा झाला तरी तुम्ही कट करून घ्यायचा. आता इथं बघू शकता तुम्ही या प्रकारे शॉपिंग बॅगवरती पूर्ण लेस जोडून घेतली आहे आणि जो एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून टाकायचा. म्हणजे तुमच्याकडं जर लेस असेल किंवा साडीची धारी असते ती सुद्धा अशा प्रकारे तुम्ही जोडून घेऊ शकता. बघा आता यानंतर मी याच साईजचा अस्तरसुद्धा कट करून घेतला होता सेम, आणि आपल्याला झीप लागणार आहे. आता सेम अस्तरसुद्धा मी त्याच साईजचा कट करून घेतला होता, आठ आठ बाय अठरा साईजचा. आता ही झीप कशी ठेवायची बघा. अगोदर आपण सरळ बाजूने असं जी लेस जोडून घेतली आहे ती ठेवली आहे आणि झीप ही त्याच्या उलट्या साईडने ठेवून घ्यायची. आता ही अशी उलटी ठेवून घ्यायची. झीप ठेवल्यानंतर त्याच्यावरती अस्तर ठेवला आहे. अस्तरसुद्धा उलटा आणि झीप उलटी ठेवायची परतून, आणि जो शॉपिंग बॅगचा भाग आहे तो सरळ बाजूने ठेवायचा आणि शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर हा परतल्यानंतर काय होतं, झीपसुद्धा सरळच्या बाजूला येते आणि अस्तरसुद्धा आतल्या बाजूला जातो. बऱ्याच वेळी हे जोडत असताना थोडंसं कन्फ्यूज होतात, त्यामुळे मी हे सांगत आहे. आता इथं बघू शकता हे अशा प्रकारे झीपसुद्धा सरळ बाजूने झालेले आहे, अस्तर आतल्या बाजूला गेलेला आहे आणि झीप ही सरळच्या बाजूला आली.
आता दुसऱ्या साईडला सुद्धा कशा प्रकारे जोडून घ्यायचं बघा झीप त्याच भागाला. आता इथं अस्तर घालून घेतला, सेंटरमध्ये झीप. मी बऱ्याच वेळा सांगितले आहे, पण बऱ्याच वेळा मैत्रिणी म्हणतात की मला झीप जोडते वेळी कन्फ्यूज होते, त्यासाठी सांगत आहे. हे असं सेंटरमध्ये झीप आली पाहिजे. तुम्ही जर प्रत्यक्ष शिवत असाल तर समजून येतं की कशा प्रकारे आपण शिवत आहे, काय जोडायचं आहे ते. आता इथं अशा प्रकारे आपली झीप एका साईडनं जोडून झालेली आहे. आता त्याच्यावरती फक्त टॉप शिलाई देऊन घ्यायची, भाग परतून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, मी रनर न बाजूला करता अशा प्रकारे झीप जोडून घेतलेली आहे. तुम्हाला वाटत असेल तर रनर तुम्ही बाजूला सुद्धा करून घेऊ शकता. आता याच्यावरती मी दोन्ही साईडला टॉप शिलाई मारून घेते. आता इथे टॉप शिलाई सुद्धा मारून घेतलेली आहे दोन्ही साईडला, बघू शकता तुम्ही. आता मी थोड्या वेळासाठी याचा रनर बाहेर काढून घेते, कारण आतमध्ये पॉकेट लावून घेण्यासाठी. तुम्ही हे दोन प्रकारे बॅग ही शिवू शकता बघा, अशा प्रकारे सुद्धा आणि नाहीतर वरच्या साईडला झीप करून सुद्धा. आता इथं मी रनर थोडासा बाजूला करून घेत आहे आणि एक्स्ट्रा एक अजून एक अस्तरचा कपडा घेतलेला आहे, एका साईडने त्याला मी शिलाई मारून घेतली आहे, बघू शकता अशा प्रकारे, कारण आतमध्ये पॉकेट लावणार आहे त्याच्या, त्यासाठी. एका साईडनं शिलाई मारून घेतल्यानंतर त्याच्यावरती ठेवून घ्यायचा. तो कशा प्रकारे ठेवून घ्यायचा बघा, तुम्हाला कशा प्रकारे शिवून घ्यायचं आहे त्याच्यावरती अवलंबून असतं. आता मी अशा प्रकारे ठेवून घेत आहे, म्हणजे वरच्या साईडला एक इंचचा जीपचा वरच्या साईडला एक इंच जागा सोडत आहे आणि त्यानंतर मी जॉईन करून घेत आहे. आता हा अस्तरसुद्धा तशाच प्रकारे जॉईन करून घ्यायचा. तुमच्या जीपच्या थोडंसं एक इंच खाली यायला पाहिजे ते, अशा प्रकारे मेजरमेंट करून घ्यायचं. अगोदर हा भाग फोल्ड करून शिवून घ्यायचा, म्हणजे तुम्हाला मी शिवतेवेळी समजत असेल की मी कशा प्रकारे जोडत आहे. आता इथे बघू शकता एका साईडला आतमध्ये फोल्ड करून मी शिवून घेतलेला आहे आणि जो झीप आहे आमचा जोडणार आहे त्याचा ओपन भाग असला पाहिजे बघा एका साईडला. आता इथं अजून एक पॉकेट करणार आहे मी सेंटरला.
अशा प्रकारे बघा, म्हणजे इथं या बॅगमध्ये आतमध्ये सुद्धा दोन पॉकेट तयार आहेत. आता दोन्ही साईडला जॉईन करून घेत आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे दोन पॉकेट तयार झालेले आहेत आणि एका साईडला ओपनच ठेवायचं. आता यानंतर काय करायचं बघा, आता फोल्ड करून घ्यायचं. कशा प्रकारे फोल्ड करायचं बघा, आपण पॉकेटच्या बाजू ओपन ठेवले आहेत त्या साईडला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं. हे अशा प्रकारे हा असा, म्हणजे तुम्ही बॅग शिवल्यानंतर तुमचं मेजरमेंट किती आलं आहे तुम्ही अशा प्रकारे मेजरमेंट करून घेऊ शकता. आता इथं रनर अडकून घेते मी. आता इथं रनरसुद्धा अडकून घेतलेला आहे आणि मी दोन्ही साईडला शिलाईसुद्धा मारून घेतली आहे बॅगेला. आता इथं तुम्ही बघू शकता साडीची धारी असते तीच घेतली आहे मी, म्हणजे पूर्णपणे बॅग ही साडीची लेस आणि धारीमुळेच तयार होते बघा. आता ही साडीची धारी घेतली आहे ती मी अशा प्रकारे जोडून घेत आहे. म्हणजे त्या बॅगच्या लेसला थोडासा ब्ल्यू कलरचा कलर आहे त्यामुळे मी याला मॅचिंग होईल अशी लेससुद्धा म्हणजे धारी जोडून घेत आहे. आता ही कशा प्रकारे जोडायची बघा. आता इथं मी एका साईडनं जॉईन करून घेतली आहे आणि दुसऱ्या साईडला असा भाग परतून शिलाई मारून घेत आहे. अशा प्रकारे बघा दोन्ही साईडला जॉईन करून घ्यायचे आणि त्याच भागाने हँडलसुद्धा तयार करून घ्यायचे बघा. कट करायचा नाही तो भाग. दुसऱ्या साईडला अशा प्रकारे तुम्हाला किती मेजरमेंट लागणार आहे म्हणजे हाईटच्या वगैरे, तुम्ही जर लहान मुलीला शिवत असाल तर कमी हाईट दोरी तयार करा ती हँडल. तुम्हाला जर शिवत असेल तर थोडीशी तुमच्या मेजरमेंटप्रमाणे तुम्ही त्याचं मेजरमेंट घेऊ शकता, म्हणजे त्याच्या हँडलचं सांगायला मी. अशा प्रकारे बघा याला दोन्ही एका साईडने शिलाई मारून घेतली आणि परतून मग दुसऱ्या सु साईडला सुद्धा अशा प्रकारे जॉईन करून घेतलं. आता ज्या मैत्रिणी प्रत्यक्ष बॅग शिवत असतात किंवा कपडे शिवत असतात त्यांना तर ते समजून आलं असेल. आता हा भाग असा पूर्ण डबल शिलाई घालून मी बेल्ट तयार करून घेते. बघू शकता तुम्ही.
आणि मी घेते वेळेस ती धारी थोडीशी मोठ्या प्रमाणात घेतली होती, जेणेकरून बेल्टसुद्धा थोडासा जाड तयार होईल. आता अशा प्रकारे बघा तुम्ही लेसपासून बॅग तयार करू शकता. आता इथं आतमध्ये सुद्धा दोन पॉकेट आहे, बघू शकता. इथं मी मोबाईलसुद्धा घालून दाखवू शकते तुम्हाला, बघू शकता इथं दोन पॉकेट आहेत आणि वरचा एक, म्हणजे एकूण तीन पॉकेटचा ही अशी पर्स तयार झालेली आहे. साईड बॅग म्हणू शकता तुम्ही. हँडलसुद्धा बघू शकता, त्या बॅगेला मॅचिंग अशीच मी जोडले आहेत. आणि ज्या उपयोगात नसतात लेस म्हणून आपण फेकून देतो, तर त्याचा तुम्ही अशा प्रकारे लेसचा रियूज करू शकता बघा. आता अशा प्रकारे तुम्ही घरातल्याच वस्तूंचा उपयोग करून नवनवीन प्रकारचे बॅग शिवू शकता बघा. आता इथं मी लेसचा वापर करत आहे, तुम्ही कोणत्याही साडीच्या धारीचा सुद्धा वापर करून अशा प्रकारची बॅग तयार करू शकता. आणि मैत्रिणींनो, आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला सांगा. टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि माझ्या चॅनलवरती अजून बरेच असे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा बघितला नसेल तर नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.